अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार प्रिय भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला एक गुपित सांगत आहोत आणि हे गुपित फक्त योग्य काळातच उलगडलं जातं. गुपित म्हणजे आजचा हा चमत्कारिक मंत्र आहे. होय स्वामी भक्तांनो, शक्तिशाली, प्रभावी आणि अत्यंत चमत्कारी असा हा मंत्र आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. प्रिय भक्तांनो, या मंत्राचा स्पर्श आज तुमच्या मनाला लावून घ्या, मग बघा रोजच्या रोज तुम्हाला अनपेक्षित फळ मिळेल. या मंत्राच्या प्रभावाने अनपेक्षित हजारोचा लाभ तुम्हाला मिळेल. प्रिय भक्तांनो, आता तुम्ही विचार कराल की काय आहे या मंत्रात? हा मंत्र खरंच इतका शक्तिशाली व चमत्कारिक असेल का? जर तुम्हाला या मंत्राचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्हाला हा मंत्र शेवटपर्यंत ऐकायला पाहिजे. बरेच लोक अविश्वास दाखवून अर्धवट सोडून जातात आणि त्यांना फायदा होत नाही. पण आज ही चूक तुम्ही करू नका. हा मंत्र त्यांच्यासाठी आहे जे अंधारात वाट चुकले आहेत, कर्जाच्या साखळदंडात अडकले आहेत, कष्ट करूनही हातात पैसे टिकत नाहीत. हा मंत्र म्हणजे स्वामींचा प्रत्यक्ष आशीर्वाद आहे. प्रिय भक्तांनो, विश्वास ठेवा, हा मंत्र कोट्यावधी लोकांमध्ये काही निवडक लोकांपर्यंतच पोहोचतो. प्रिय भक्तांनो, फक्त श्रीमंतीसाठीच नाही, मनाच्या आनंदासाठी, चांगल्या विचारांसाठी आपण हा मंत्र ऐकला पाहिजे. हा मंत्र तुम्ही सारखा 108 वेळा ऐकला नाही तरी चालेल, पण जेव्हा केव्हा ऐकसाल तेव्हा अगदी मनापासून श्रद्धेने ऐका. प्रिय भक्तांनो, आजचा हा मंत्र किमान 108 वेळा तरी ऐकण्याचा संकल्प करा. या मंत्रामुळे प्रगतीचा मार्ग मोकळा होतो. जेव्हा आपण हा मंत्र मनोभावे स्वीकारतो तेव्हा आपल्या जीवनामध्ये एक अदृश्य शक्ती कार्य करू लागते.
आपल्या मनात आशेचा किरण जागा होऊ लागतो. अनेक भक्तांनी आपल्या जीवनात स्वामींच्या आशीर्वादाचा अनुभव घेतला आहे. जेव्हा जीवनात सर्व मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात तेव्हा त्या मंत्राचा जप तुम्ही करून पहा किंवा ऐकून पहा. जसं जसं आपलं मन या मंत्रामध्ये खोल जाऊ लागतं तसं तसं आपल्याला आपले अडथळे कमी झाल्यासारखे वाटतात. आपल्या कामात प्रगती निर्माण होऊ लागते. मनात असलेली प्रत्येक इच्छा ही पूर्ण होऊ लागते. तुम्हालाही या मंत्रातील अद्भुत शक्तीचा लाभ घ्यायचा आहे ना? मग आत्ताच हा मंत्र जप ऐकायला सुरुवात करा. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो, हीच सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी प्रार्थना. प्रिय भक्तांनो, भविष्यातही असेच स्वामी समर्थ महाराजांचे चमत्कारिक मंत्र ऐकण्यासाठी आताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर जास्त वेळ न लावता या मंत्र जपाला सुरुवात करूया. काही जबरदस्ती नाही स्वामी भक्तांनो, परंतु तुम्हाला जर स्वामींचा मंत्र ऐकायला आवडत असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
तयार करायची असेल, तुम्हाला स्वामी माऊलींचा आशीर्वाद हवा असेल तर आजचा हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐकला पाहिजे. हा मंत्र तुम्ही अर्धावट मध्येच सोडू नका, कारण हा फक्त मंत्र नाही, ही आहे स्वामी समर्थ महाराजांची अखंड कृपा आणि आज ही कृपा शक्ती तुमच्यापर्यंत पोहोचत आहे त्यांच्या आशीर्वादी मंत्ररूपाद्वारे. स्वामी भक्तांनो, जर हा व्हिडिओ तुम्ही सर्च करून किंवा शोधून पाहत नाही आणि हा व्हिडिओ तुमच्या समोर अचानक आला आहे किंवा स्क्रोल करता करता आला आहे तर समजून घ्या की स्वामी समर्थ महाराजांनी हा क्षण यावेळी तुम्ही त्यांची कृपा प्राप्त करण्यासाठी तयार व्हा असे सुचवले आहे. त्यासाठी तुम्ही आता थांबून हा मंत्र ऐकायला हवा. हा काही योगायोग नाही, हा आहे स्वामी महाराजांचा संकेत जो तुमच्यापर्यंत व्हिडिओद्वारे पोहोचला आहे. व्हिडिओमधील या मंत्राद्वारे स्वामींची कृपा तुमच्यावर होणार आहे. त्यासाठीच स्वामी भक्तांनो, हा मंत्र तुम्ही आवर्जून 108 वेळा श्रवण करायला हवा. हा आहे त्यांचा आशीर्वाद, हा आहे त्यांच्या सुरुवातीच्या कृपेचा स्पर्श.
प्रिय भक्तांनो, तुम्ही त्या निवडक भक्तांपैकी एक महत्वाचे आहात ज्यांच्यावर स्वामींची विशेष कृपा होणार आहे. होय, स्वामी समर्थच तुम्हाला या व्हिडिओपर्यंत घेऊन आले आहेत, कारण ज्यांच्या जीवनात चांगला दिवस यायचा असतो त्यांच्या सोबतच स्वामी समर्थ महाराज असा चमत्कार करतात. म्हणूनच हा व्हिडिओ काही संकेत नाही, तर तो तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून येणाऱ्या वेळेची संधी आहे. भक्तांनो, तुमच्यावर स्वामींची कृपा प्राप्त होण्याची वेळ आली आहे. तुमच्या नशिबातील बंद दरवाजे उघडायची वेळ आली आहे. स्वामींचा हा मंत्र जप तुमचे भाग्य लिहिणार आहे. आजचा हा शुभ दिवस तुमचे दुःख दूर करणार आहे. गरिबी, आजारपण, संकटे, दुःख, दारिद्र्य ह्या सर्व गोष्टी तुमच्या जीवनातून नाहीशा होणार आहेत आणि त्यांच्या जागी येणार आहे सुख, शांती, आनंद, समाधान, समृद्धी. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा आशीर्वाद आज तुमच्या जीवनात प्रवेश करणार आहे. प्रिय भक्तांनो, जर तुम्हीही सतत पैशाच्या चिंतेत असतात, ही चिंताजनक गोष्ट आजपासून तुमचे आयुष्य सोडून जाणार आहे. त्यासाठी भक्तांनो, तुम्ही आता फक्त एकच गोष्ट करा, स्वामी महाराजांच्या या मंत्रावर संपूर्ण श्रद्धेने विश्वास ठेवा आणि हा मंत्र ऐकताना तुमचे मन एकाग्र ठेवा. निर्मळ भावनेने हा मंत्र ऐका आणि या मंत्राचा जप तुमच्या अंतःकरणामध्ये उतरू द्या. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही स्वामींचा मंत्र खऱ्या मनाने, श्रद्धेने आणि विश्वासाने ऐकला तर तुमचे आयुष्य कसे बदलते हे तुमच्या स्वतःच्या डोळ्यांनीच आणि तुम्ही स्वतःच त्याचा अनुभव घ्याल. विश्वास ठेवा. प्रिय भक्तांनो, सतत नकारात्मक विचार करून आपल्याला काही फायदा होतो का? सतत तोच विचार, आपण गरीब आहोत, आपल्याकडे पैसा नाही, आपले दुःख कधी संपेल अशी तक्रार करत राहणे, सदैव निगेटिव्ह विचार करत राहणे हे आपल्याला मागे खेचणार आहे. स्वामी भक्तांनो, नेहमी सदैव पॉझिटिव्ह विचार ठेवा आणि माझे हे काम या मंत्राने होणार असा विश्वास ठेवून हा मंत्र श्रवण करा. बघा तुमच्या आयुष्यात कसा चमत्कार घडतो. तुम्हाला माहित आहे का स्वामी काय सांगतात? स्वामी म्हणतात, बाळा विचार बदल आणि भगवंताचे नामस्मरण कर, श्रद्धा ठेव, सर्व काही आपोआप बदलायला लागेल. हा क्षण स्वामींनीच तुमच्यासाठी पाठवला आहे. आजपासून तुम्ही नकारात्मक विचारांऐवजी श्रद्धा आणि विश्वास मनामध्ये दृढ केला पाहिजे, कारण जिथे श्रद्धा असते तिथेच स्वामींचे चमत्कार होतात आणि ते अनुभवण्यासाठीच आपण आपल्या मनामध्ये श्रद्धा निर्माण करायलाच हवी. आणि तुमच्या मनामध्ये नक्कीच कुठेतरी स्वामी माऊलींबद्दल श्रद्धा निर्माण झालीच असेल तर तुम्ही हा मंत्र नक्की आवर्जून 108 वेळा ऐकसाल. चला तर जास्त वेळ न लावता आपण आजच्या या चमत्कारिक मंत्राला सुरुवात करूयात.
ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकल धन देही नमः. ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकल धन देही नमः. ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकल धन देही नमः. ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकल धन देही नमः. ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकल धन देही नमः. ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकल धन देही नमः. ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकल धन देही नमः. ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकल धन देही नमः. ओम श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकल धन देही नमः.
ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। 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 ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः।
ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः।
ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही नमः। ॐ श्री सद्गुरु स्वामी समर्थाय ज्ञानरूपाय सकलधनदेही।